हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, मस्त अशी मी देवपूजा केले चांगली. बघू शकता तुम्ही कसं गणपती बाप्पाचा पण फोटो आहे, गणपती बाप्पाच्या फोटोला पण हार घातले. हे बघा, लक्ष्मीचा मोठा फोटो आहे, त्याला पण एक आपलं जास्वंदीचं लाल फूल, कसं लक्ष्मीला लाल लईच प्रिय आहे म्हणून लाल फूल व्हायला मी. आणि बाकी सगळ्या देवांना कसे झेंडूचे फुलं होते, झेंडूचे फुलं वाहून घेतले. बघू शकता, हे अंबाबाईचा फोटो आहे, यल्लमाचा फोटो आहे, परत घत्तरगी भाग्यवंतीचं फोटो आहे आमच्याकडे. आणि हे बघा, हे यल्लमाचा फोटो आहे, सौंदती यल्लमाचं आणि गणपतीचं. हे श्री स्वामी समर्थ महाराजांचा पण फोटो आहे, लावून घेतले. आणि कसं मस्त असं मी हार फिर घालून घेतले, घालून घेऊन चांगलीशी देवपूजा करून घेतले. आणि <clears throat> बघा असो. आणि आता आपल्या रोजच्या रुटीनला जायचं म्हणून मी काय केलं, रोजच्या रुटीनला आले. आणि हे बघा, मस्त असे चपात्या केले. चपात्या झाल्या कसं मग मुलं शाळेत जायचे आहेत, मुलं शाळेत जायचं म्हणून लवकर डबा करायचं असतं म्हणून मग मी चपात्या पण करून घेतले. परत तसंच भाज्यासुद्धा करून घेतले. कसं एक भाजी सुकी केली, एक भाजी रस्सा भाजी केली. बघू शकता, चपात्या पण मस्त असं मऊ लुसलुशीत झाल्या. तर हे बघा, अशी हे रस्सा भाजी केली बटाट्याची पातळ. बघू शकता कसं मस्त असं कलर आला आहे, लाल कलर, कसं कुंकाचा कलरसारखा कलर आला तरी बाज. अशी बटाट्याची काही थोडी रस्सा भाजी केली. आणि कसं रस्सा भाजी डब्याला जमत नाही म्हणून सुकी थोडी पातळ इकडे केल्या ना, हे सुकी हे अशी बटाट्याचे दोन भाज्या करून घेतले मी. मस्त अशी खायला चपातीबरोबर सोबत. कसं मुलांना ही पिवळी भाजी बघून आवडते म्हणून बटाट्याची भाजी असं ते तिखट लागते म्हणून भाजी खाल्ले नाही तर म्हणून हे असं ह्या पद्धतीने मी दुसरी भाजी करून घेतले. आणि बघू शकता, हे बघा, वरती मी गच्चीवर आले. आणि हे आपल्या कसं कोंडीमध्ये म्हणा किंवा असं एक टोपला होता, माझ्या टोपल्याकडं मी माती घालून त्याच्यामध्ये हळद लावून घेतले. हळदीचे मस्त असं झाड आहेत, हे गुलाब आहे. आणि हे बघा, आपल्या रिटाचे झाडं आहेत, परत झेंडूचे झाडं, मस्त असं गच्चीवर चांगलं वातावरण आहे, आजचं फ्रेश असं वातावरण आहे. बघा, बघू शकता तुम्ही, सकाळ सकाळचं वातावरण पण छान आहे चांगलं. आणि कसं आता लक्ष्मी आज झाल्या, लक्ष्मीचे स्टँड होते खाली तसे ठेवून घेतलेले होते. चला तर म्हणलं ते लक्ष्मीचे स्टँड आज बांधून ठेवा वरती. कसं मुलं आहे तर लहान लहान ऐकत नाही तर काय नाही, पायाला तिकडं बिकडं मारून घेतील करतील, लोखंडाचं आहे ते, मग जड वस्तू आहे. मग म्हणून मी काय केलं, आज काढून बांधून ठेवा म्हणून. मग त्याच्या कसं अगोदर जे बांधून ठेवलेलं होतं ना, ते साड्या सगळ्या धुवून टाकले होते. साड्या धुवून टाकून मग ते घ्यायला ते मी माझ्याबरोबर तोलू मोलू पण आले होते. बघू शकता तुम्ही, तोलू मोलू मी जिथं जाते तिथं माझ्या मागं मागं येते. तिथं कसं कर्जतमध्ये तनिष्का आणि चाऊ महाग लागतात, इथं तोलू मोलू महाग लागतात मला लातूरमध्ये. मग आले, बघू शकता. मग त्यातला एक वरचा मी गुलाबाचं फूल आणले. गुलाबाचं फूल आणि मी ही गुलाबाचं फूल पण कसं स्वामी समर्थांच्या पोटवरती आहे ना, हाताला पोहोचत नाही म्हणून मी ते हारामध्येच तिथंच ते गुलाबाचं फूल असं अडकावून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, छान असं.
मग ते फुल झालं ठेवून. मग हे बघा स्टँड आता आपले कसं पडलेले आहेत हॉलमध्ये. लेकरं सगळे फिरणार करणार, त्यांचा अभ्यास आहे, TV PV बघायची. मग त्याच्यामुळं आता वरती तर लवकर ठेवायचं म्हणून ठेवायला म्हणलं तरी आमच्या महेशला पण कसं सुट्टी राहत नाही काय नाही. महेश पण गाडीवर जातो, सकाळ गेला तर त्यानं संध्याकाळी येतो आहे. मग त्याच्यामुळं त्याला काही होत नाही काय नाही. मग चला तर म्हणलं आज आम्ही दोघींनी मिळून अगोदर बांधून घ्या. मग असं एकाच साडीत एकाच बांधायचं, जास्ती जड असल्यामुळं वर ठेवायला पण येत नाही, करायला येत नाही. आणि कसं आहे हे असं खुल्लं उघडं ठेवलं ना मग कसं आपलं इथं किचनमध्ये ठेवते, तेलाचं ह्याचं धूळ फिळ उडून करून कसं ती परत घाण होते, ते घाण होते. मग आलं घाण झालं घासून काढायला गेलं तर त्याचा वरचा कलर पण जाऊ शकतं, कलर जाऊ शकतं. म्हणून मग त्याच्यामुळं आता मी आयडिया करून हे असं साडीनंच बांधून ठेवते. मग साडीनं बांधून ठेवलं नंतर पुढच्या वर्षी आपल्याला ज्यावेळेस असं गरज पडते ना त्यावेळेस मग हे काढून घेऊन परत धुवून घ्यायचं आणि साड्या बिड्या पण धुवून टाकायचं. आणि मी कसं करते हे गणपतीच्या अगोदरच मकर घालून घेते मी लक्ष्मीच्या गणपतीचं. आणि कसं दोन्ही एकातच बसवते, वेगवेगळं बसवत नाही. मध्यभागी गणपतीला बसवते आणि इकडे कुणा साईडला हे ते असतात लक्ष्मी असते ती. त्याच्यामुळं मग हे मकर अगोदरच मी घालून घेते. लक्ष्म्याचं म्हणा किंवा गणपतीचं म्हणा असे मी एकत्रच घालून घेते गणपतीच्या अगोदर. मग त्याच्यामुळं हे राहिलं गेले ते. आता कसं लक्ष्म्या तर झाले होते, मग गणपती बाप्पा होते त्याच्यामध्ये. गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्याशिवाय मग काढू शकत नाही. मग त्याच्यामुळं ते आता गणपती बाप्पाचं विसर्जन पण झालं, मग ते पण झालं. चला म्हणलं आता सगळं आपलं काम पण जिकडं तिकडं आवरावरी झालं, हे आता ठेवायचं म्हणून वर ठेवायला म्हणून दोघींनी हे बघा अशा या पद्धतीनं. आणि भरपूर साड्या आहेत ना घरात, जुन्या साड्याचं काय करायचं, ते जुन्या साड्या मग असं लपेटून करून गुंडाळून मग 4-5 पायऱ्या आहेत, ती 4-5 पायऱ्या म्हणा अगर इकडच्या इकडच्या साईडच्या पट्ट्या असते ती, ते लोखंडाच्या पट्ट्या जड असते त्या, त्याच्यामुळं एकत्र करून बांधता पण येत नाही आणि जर बांधलं तर वर उचलून देता येत नाही. मग असं एक एक पायरी करून एकाकात आणि एकेका एकेकडची जे पण सळई म्हणा किंवा दांडी म्हणा जे आहे ना ते असं घालून मी बांधून घेते. बांधून घेऊन मग कसं आम्ही खालून दोघी होऊन दिलं ना, मग वरून तो माझा मुलगा घेतो आणि ठेवून देतो. असं खालून आम्हाला जड उचलायला दोघीला झालं तर मग त्याने एकटा वर घेणार कसं, त्याच्यामुळं मग असं आम्ही हे दोघी नायड्या करून असं बांधून आता त्यानं जे आला ना मग गाडीवर गेला त्यानं आता काय नाही, मग गाडीवरून आल्यानंतर ते असं बांधून ठेवलेलं असते, ते बांधून ठेवलेलं मग लगेच उचलून दिलं ना ते वरती नेऊन ठेवतो त्यानं. मग आता कसं सकाळची पोरांची शाळा असल्यामुळं त्यांना आता सकाळ सकाळ लवकर सकाळ काय जेवण करत नाही काय ना, असं काय असला तर नाश्ता करतो, नाही तर असंच निघून जातो. परत 11:30 11:45ला येतो. 11:30 11:45ला आला का मुलांना 12 वाजता जायचं असतं, मुलांची शाळा असते 12 वाजून 20 मिनिटाला. मग त्याच्यासाठी ह्या पोरांना तोलू मोलूला घेऊन जाण्यासाठी येतो आहे.
मग त्यावेळेस त्यांना जर बाहेर नाश्ता केला असला तर करत नाही, नाही केला असलं तर जेवण करतो घरात. मग करून पोरांना घेऊन जातो. मग तोपर्यंत आमचं ही आपलं बांधाबांधी चालू आहे. मग घरात आमचं काम पण झालं आहे. काम पण झाल्यावर आता काय करायचं म्हणून ते थोडं दोघींनी मिळून आम्ही बांधून ठेवतो सासा सुना. मग बांधून ठेवून त्यांना आले की उचलून दिल्यानंतर त्यांना हे करतो ठेवून. मग वरती दिलं ना, आणि वर्षभर परत त्याला बघणं लागत नाही का, आणि वर्षाला आणि पुढच्या वर्षी ते एकदाच काढायचं. तर त्याच्यामुळं आम्ही सगळं ते कसं आडून घ्या म्हणा, ते स्टँड कोथळ्या म्हणा, जे कधी काय असतं ना ते लक्ष्मीचं, ते अगोदरच काढून ठेवलं आहे. हे बाप्पाचं विसर्जन झाल्यावर हे काढावं म्हणून हे ठेवलेलं होतं. मग बाप्पाचं विसर्जन झाल्याच्यानंतर ह्याला काढून हे असं ठेवून देत आहे आम्ही. मग आता त्यांना येईपर्यंत आता वाट बघतो. त्यांना आला ना, मग त्यांना जेवण जर करतो म्हणला तर मग त्याला जेवायला देतं, नाही देत. मग संध्याकाळीच ठेवलं होतं. मग जर नाही जर जेवायचं म्हणलं तर मुलं तयार होईपर्यंत, मग मुलं ड्रेस बिरेस घालते, त्यांचे युनिफॉर्म घालेपर्यंत करेपर्यंत हे कसं आमचं खाल्लं देऊन होतं ते ठेव. युनिफॉर्म पण त्यांना घालता येत नाही ना, कसं युनिफॉर्म घालता येत नाही, डोक्याला तेल लावता येत नाही. मग लहान आहे ते, त्यांना काही येत नाही. त्याच्यामुळं मग ते सगळं घरच्या घरी आम्हीच करावं लागते ती. मग तेवढ्यासाठी आम्ही आम्ही करतो. मग हे आता बांधाबांधीला कसं वेळ लागते, जड असल्यामुळं ते घेणं ठेवणं आधवळ आपट करणं, मग ते करतो आहे आम्ही. मग तेवढ्यानंतरच ह्याला वरती ठेवून द्यायचं. हे कसं जड वस्तू असते, जड वस्तूला एकत्रित हे केलं तरच बरं असते, नाहीतर तिकडे इकडं मारामारी करून घेते ते पोरं. पोराच्या पायाला लागलं केलं तरी मोठी भीती असते. मोठी भीती असल्यामुळं हे मग हे होतं. मग हे बघा असं बांधून ठेवलं आम्ही, एकत्र सगळं बांधून ठेवलं आहे. आणि आमची तनिष्का पण बाहेर उभारली, आजी बाहेर गेली आहे. मग आता ते मामा आलाय, बघा मामा आलाय. मामाला बघून तिनं लाजते भीते. आता आमचे तोलू मोलू जायला शाळेत तयार झाले तर मस्त असं युनिफॉर्म घालून त्यांच्या गळ्यात टाय बी घातले, तर त्यांच्या गळ्यात त्यांचे शाळेचे जे काय कार्ड असते त्यांचे घातले, तर मग पिशवी घेतल्या जेवणाची, पाण्याची, पाठीमागं दप्तर अडकवले. ते मस्त असं तयार होऊन झाले ते दोघी हिरो. राम लखनचा ची जोडी आहे आमच्यात हे असं जाते ते. आणि आमची तनिष्का बघा, त्यांचे पाण्याची जे बाटले, मामाची जे भरून ठेवलेली बाटली आहे ना, ते बाटली घेऊन तिकडं इकडं तिकडं इकडं पळापळी करते ते. मामा हय म्हण जरा आवाज दिला का तिथंच लपल्यासारखं करते, परत जे आहे तेच करते. मग आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आहे बघा, निघाले ते दोघं पण शाळेत असतं. आता कसं रिक्षा इकडं आणायला पाव चिखलामुळं रिक्षा येत नाही म्हणून रिक्षा जरा लांब तिकडंच थांबवते. मग गेले त्यांनी. त्यांनी गेल्यानंतर मग आता आम्ही पुढचे कामं आपले आपले चालू दिवसभरात. आणि कसं आमची तनिष्का आंघोळीला बसल्या जागा, ते बघा माझं गळ्यातलंच तिनं तोडून टाकले. मग आता गळ्यातलं एक ओवाच आहे, गळ्यातलं तर ओवाला मला तर काय दिसत नाही. म्हणलं मनालीला चल मनाली ओ, म्हणून मी असं असं हे करून मग मनालीला सांगितलं. आता मनाली जे आहे ते जसं होऊन देईल तसं घालायचं. आणि कसं आता कर्जतमध्ये पण माझं तुटलेलं होतं, कर्जतमध्ये तुटलेलं होतं, पण बाहेरूनच मी गटवून आणलं होतं. मग आता बाहेरून गटवायला जायला यायला वेळ नाही काय आणि आणि महेश जातो त्याला पण वेळ नाही, गाडी लावायला मार्केटमध्ये जागा नसते, त्याच्यामुळं त्यानं बी काय नेत नाही का नाही तर काय असं काय माहीत नाही, पण मीच हे केलं आहे. मग बघू शकताय तुम्ही माझा आजचा ब्लॉग कसा वाटला का नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करत जावा. हे बघा असं ह्या पद्धतीने आमची मनाली मस्त अशी ओवली आहे. नवीन असलाच तर सबस्क्राईब करा, जुने असले तर कमेंट लाईक शेअर करत जावा. हे बघा मस्त असं छान आमची तनिष्का पण बसली आहे. काय करेल ते तनिष्काला जरा पडली होती, पडल्याच्या नंतर जरा झालं होतं लागलं होतं, मग त्याला हळद लावले. हळद लागलेलं चणचण करताना ती रडते. आमचा गोलू पण खेळतो. हे बघा गोलू पण आमचा शाळेत जातोय, ज्युनियर KGला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत हे बघा बघू शकताय. धन्यवाद.